नमस्कार. बाहेरच्या बाजूने. म्हणजे स्थानिक आमदार वैभवजी नाईक आपले दरवर्षाप्रमाणे शिवजयंतीच्या दिवशी सकाळी तुमच्या दर्शनाकरता आलेले आहेत. त्यांनी हार, फुलं, भरलेलं फळ आणि मिष्टान्न आणलेलं आहे, तर ते नजर ठेवलेली आहे, ती मान्य करून घ्या. हां, आणि त्यांच्या समेत सगळे शिवसैनिकसुद्धा आलेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते वगैरे सगळे आलेले आहेत. तर या भरलेला फळ राजी होऊन राखण करीत ठेवा, यशाचा वाटा द्या. या सर्व शिवसैनिक आणि आमदारांच्या आपल्या मनोकामना परिपूर्ण करीत राहू. ते जे जे काय कार्य करतील त्याच्यात त्यांना घवघवीत यश देऊ, अशीच त्यांच्याकडून उज्ज्वलतेने भविष्यात सेवा करून घ्या, यशाचा वाटा द्या, कल्याण करा. आणि त्यांच्या मागे जे काय क्लेश, अडीअडचणी, दुःख, संकटं काय असतील तर ती दूरच्या दूर ठेवून पायाखाली घालून आपला त्यांच्या कुटुंबाचा नीट सांभाळ करत राहा, तुमच्या पक्षातर्फे नीट सांभाळ करत राहा आणि असाच यशाचा वाटा देऊन त्या उत्तरोत्तर त्यांची प्रगती करत राहू, त्यांच्याकडून सेवा करून घ्या, भलं करा.
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवजयंती उत्सवानिमित्त आपल्याला माहिती असेल की संपूर्ण भारतातील एकमेव असलेलं शिवराज्याचे मंदिर आहे आणि ह्या मंदिरात शिवराज्याभिषेकाचा सोहळा या ठिकाणी काही वेळातच संपन्न या ठिकाणी होणार आहे. आणि निश्चितपणे आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवजन्मोत्सवाला या ठिकाणी भेट दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही सगळ्यांनी खरं तर या छत्रपतीमुळे आम्ही आहोत याची आम्हाला पूर्ण जाणीव सगळ्या बांधवांना आहे आणि त्यासाठी आम्ही तिकडनं अभिवादन केलं.